आता एक बोंबलाची सुकी चटणी, सुक्या बोंबलांची चटणी झणझणीत माझ्या पद्धतीत. बोंबील आधी तेलात फ्राय करून घेऊ. सगळं बोंबील असे तळून घेऊ. बोंबील असे भाजून घेतले तेलात, आता चेचून घेऊ. बघा, असे चेचून घेऊ. मोठे राहिले असतील तर परत टाकू, नाही तर ठेवाल मोठंच येऱ्यांवर. बोंबलाच्या चटणीसाठी एवढ्या सुक्या लाल मिरच्या आणि अख्खा लसूण घेतलाय दोन, आणि साली सगट घेतलंय, साली सगटच घ्यायचं. ते आपण मिक्सरला फिरवू. चार मोठे कांदे कापून धुवून घेतले. ज्या कढईत बोंबील फ्राय केलेले त्याच कढईत कांदा टाकलाय. आता टाकते चवीप्रमाणे मीठ. कांदा झालाय आपला, आपण मिक्सरला फिरवलेला लसूण आणि लाल मिरची टाकतो. कांदा जास्त नाही लाल करायचा. आता बोंबील. पण ज्यामध्ये बोंबील भाजलेले त्याच तेलात कांदा केला, म्हणून अजून थोडं तेल टाकते, दोन पळी.
इकडे बनवले अंडा कढी आंबा टाकून. ही बघा, झाली आपली चटणी तयार. त्याच्या चटणीचं ताट तयार आहे, या जेवायला.